रामराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 1 एप्रिल 2019 आणि आपण पाहणार आहोत कापूस पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर भाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओ खाली असलेलं लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे दररोज येणारे व्हिडिओज मिळत राहतील. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे. बाजार समिती सिल्लोड कमाल दर आहे 6000, किमान दर 5600 आणि सर्वसाधारण 5800 रुपये प्रति क्विंटल. सावनेर कमाल दर 5950, किमान 5850, सर्वसाधारण 5925 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती कमाल 6000, किमान 5950, सर्वसाधारण 5975 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती परभणी कमाल दर 6100, किमान दर 5450, सर्वसाधारण 6045. जाफराबाद 5600 कमाल, 5400 किमान, 5500 रुपये सर्वसाधारण. उमरेड कमाल 6190, किमान 6000, सर्वसाधारण 6150 रुपये प्रति क्विंटल. मनवत कमाल दर 6140, किमान 5500 आणि सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा कमाल दर आहेत 6100, किमान 5350, सर्वसाधारण 5700 आणि बाजार समिती काटोल येथील दर आहेत 5850 कमाल, 5000 किमान आणि 5650 सर्वसाधारण. बाजार समिती वर्धा कमाल 6090, किमान 5100, सर्वसाधारण 5900. मारेगाव येथील कमाल दर आहेत 6000 रुपये, किमान दर आहेत 5600, सर्वसाधारण 5800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चिमूर कमाल दर 5900, किमान 5850, सर्वसाधारण 5890 रुपये. पुलगाव येथील कमाल दर 6091, किमान 5800, सर्वसाधारण 5970 रुपये प्रति क्विंटल. आणि सिल्लोड येथील कमाल दर आहेत 6000 रुपये, किमान दर 5600, सर्वसाधारण 5900 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक 1 एप्रिल 2019चे कापूस पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर अशाच प्रकारचे व्हिडिओज दररोज मिळवण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूसोबत शेअर करायला विसरू नका. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.